सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे आणि इंडिया आघाडीचे उमेदवार श्री भाऊसाहेब वाकचौरे हे जवळजवळ 90,000च्या वरती लीडने या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्यांच्या विजयाची खात्री खरं तर आम्हाला होती. भाऊसाहेब वाकचौरेंनी त्यांनी मतदारसंघात केलेले काम, त्यांचा दांडगा संपर्क आणि त्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांच्यासाठी केलेली मेहनत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचे नेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांचा त्यांच्या पाठीशी असलेली ताकद, या जोरावर ते निवडून येणार आम्हाला याची खात्री होती आणि त्या पद्धतीनेच हा निकाल लागलेला आहे आणि अपेक्षेपेक्षा जास्त चांगला निकाल आम्हाला त्या ठिकाणी लागलेला आहे. मी सर्व कार्यकर्त्यांना, सर्व पदाधिकाऱ्यांना ज्यांनी या निवडणुकीमध्ये अतिशय कष्ट घेतले, मेहनत घेतली, त्यांचे मनापासून आभार मानतो. राज्यामध्ये आपण बघितलं की सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी वर्ग जो आहे या सरकारला पूर्ण वैतागलेला होता. कुठल्याही तुम्ही भाव घ्या, कशाचाही पिकाला कुठल्याही बाजार भाव चांगल्या पद्धतीने मिळत नव्हता. कांदा असेल, ऊस असेल, दूध असेल, बाजार भाव कशाला मिळत नव्हता आणि संपूर्ण तालुक्यातला, संपूर्ण राज्यातला शेतकरी हा या सरकारला कंटाळलेला होता. आणि मला वाटतं हेच मुख्य कारण आहे की या ठिकाणी महाविकास आघाडीला चांगलं त्या ठिकाणी मिळालेलं आहे.
JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
JJK jewellers. Mobile number 7588249849.